परशुराम घाटामधील दरड कोसळली होती. ही दरड पेढे गावात पावसाने वाहून आल्यामुळे वाडीमध्ये चिखल मातीचा थर घराच्या अवतीभोवती साचला आहे. ग्रामस्थ तात्पुरते चिखल काढत आहेत. ही पूर्ण वाडी मातीमय झाली आहे. या वाडीमध्ये 14 घरं आहेत. बागायत शेती या मातीच्या भरावाखाली गाडली गेली आहे. या घरांमध्ये असा चिखल साचला आहे. नागरिकसुद्धा भयभीत होऊन ही पुन्हा दरड खाली येणार की काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे.
आज तिसरा दिवस, पाऊस पण भारी आणि माती त्याच्यामुळं आली आणि मग ही दोषीगण आली, पर्याला एक घोट नाही, बघता पाण्याचं एक थेंब नाही. तर तिथं तो पर्या फुटला तसा इकडं आत सगळा पर्या आत आला. मी बाई एकटीच.
आहेत, ग्रामपंचायतीकडून येतात, प्रशासनाकडून काही लोक येत आहेत, बघून जात आहेत, आता आम्हाला कळतंय. आणि आम्ही सुद्धा आत्ताच आलो, त्याच्यामुळे आम्हाला काय अजून पूर्ण कल्पना मिळाली नाही. आम्ही अजून देखरेख करतोय घराभोवती सगळी, त्याच्यामुळे आम्हाला अजून पूर्णपणे काही कल्पना नाही आहे सगळ्याचीच.
लोक म्हणतात ही टीव्हीवर दिसायला कुठे नसते टीव्ही.
त्याच्यामुळेच झालं हे सगळं.
आम्ही आहोत तुमच्या.